नमस्कार वाईमधील सुज्ञ मतदार बंधू आणि भगिनींनो, सुवर्णकार व्यावसायिकांना जाचक असणारा IPC 411, आत्ताचं BNS 317 याला डायल्यूट करायचं काम हे राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री आपल्या सगळ्यांचे लाडके देवाभाऊ यांनी केलंय. आता या प्रक्रियेमध्ये रिकव्हरी ऑफिसर नाही तर इन्व्हेस्टिगेटिंग ऑफिसर असणार आहे आणि त्यामुळे ज्या आधीच्या कायद्याच्या तरतुदीमध्ये जे काही कडक नियम होते, ज्यामुळे कुठलीही शहानिशा न करता पोलीस व्यापाऱ्यांना उचलून नेत होते आणि त्यामुळे कित्येक व्यापाऱ्यांनी आत्महत्या केल्या. आज त्यामध्ये आमूलाग्र असा बदल हा सन्माननीय देवाभाऊंनी केलाय. जर अशी कुठली तक्रार आली तर व्यापाऱ्याला 8 ते 15 दिवस हे त्याचं स्पष्टीकरण देण्यासाठी देण्यात येणार आहे. त्याचबरोबरीने सगळ्या राज्यस्तरीय, महाराष्ट्र राज्याला राज्यस्तरीय व्हिजिलन्सची कमिटी नेमली आहे, ज्यामध्ये सुवर्णकार व्यावसायिकांना सहभूत करून घेतलेलं आहे. एवढंच नाही, गोल्ड क्लस्टर राज्यामध्ये उभे होत आहेत. नागपूर असेल, कोल्हापूर असेल, पुणे असेल, मुंबई असेल, या ठिकाणी येणाऱ्या दिवसामध्ये गोल्ड क्लस्टर सुद्धा उभे राहणार आहे. एके ठिकाणी परंपरागत व्यवसाय जो मागे पडला होता त्याला सहकार्य करायचं काम हे आपल्या सन्माननीय मुख्यमंत्री देवाभाऊंच्या माध्यमातून होतंय. आणि हे सांगताना मला अतिशय अभिमान होतोय की हे सगळ्या तरतुदी करण्यासाठी राज्यामध्ये, देशामधलं पहिलं राज्य जे आहे हे महाराष्ट्र राज्य आहे. या सुविधा कुठल्याही इतर राज्यांमध्ये नाही ज्या देवाभाऊंनी सुवर्णकार समाजाला दिलेल्या आहेत. मला सगळ्यांना सांगायचं आहे की भारतीय जनता पार्टीचे वाई शहराचं नगराध्यक्ष पदाचे उमेदवार हे अनिल सावंत आहेत आणि सगळ्यांनी, आपल्या सगळ्या सुवर्णकार समाजांनी आणि अनिल सावंत आणि त्यांचे सगळे नगरसेवक पदाचे उमेदवार यांना सहकार्य करून मतदान करा, बहुमताने निवडून आणा, एवढंच या ठिकाणी आपल्याला विनंती करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय नरहरी.